सुट्टी मेकर बैल खाली दाबून धरा आणि झेंड्यावाल्याला सहकार्य करा. सुट्टी मेकर
आकाश चव्हाण.
एक छोटीशी चूक आपल्याला मागात पडू शकते. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 19 सुटला. 19 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. इकडे एक वरती सांगवी करत, त्याच्या पर्याल तिकडे विंग करत आणि त्याच्या पर्याल तिकडे राजा रावण फॅन्सला सुंदर अशी लढत पाहायला मिळते. 19 मध्ये कोण होत सेमी साडी पात्र अतिशय सुंदर आणि बाजी मारली का काय अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी. निकाल गेला पंचांकडं. वळवा चला 20 वळवा.
हा कार्तिक ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी कुरंगवडी यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलंय. बक्षीस आता आलंय, आपलं बक्षीस घेऊन जा.
गाडी क्रमांक 19 चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 19 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पैलवान पृथ्वीराज भाऊ डेबे वस्ताद अर्जुन फॅन्स क्लब लिंबाचीवाडी बोरावळे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक.